शहरातील हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख वक्ते प्राध्यापक दीपक क्षीरसागर यांनी दोन्ही महामानवांच्या जीवनावर आणि त्यांच्या विचारांवर प्रकाश टाकला. विद्यार्थ्यांनी त्यांचे विचार आत्मसात केले तरच त्यांची जयंती, पुण्यतिथी साजरी केल्याचे सार्थक होईल, असे विचार मांडले. अध्यक्षीय भाषणात कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिलीप फुटाणे म्हणाले, दोन्ही महामानवांचे विचार आजही प्रेरणादायी आहेत. विद्यार्थ्यांनी ते विचार आत्मसात करून सर्वांगीण विकास करून घ्यावा, असे विचार मांडले. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन प्राध्यापक धन्यकुमार बिराजदार यांनी केले, तर प्राध्यापिका प्रिया कदम यांनी आभार मानले. याप्रसंगी पर्यवेक्षक SS Kumbhar, BD Bansode, AC Raut, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर सेवक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.